पूर्ण सजवलेला मुखवटा आहे.
वाव.
यावर्षी आपण अमरावतीमध्येच हे चार प्रकार नवीन काढलेले आहेत. पेनचे मुखवटे लोक घ्यायची, त्याच्यामध्येच आपण थोडंसं नवीन काढलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे आता अमरावती बाळाचे मुखवटे. नाही, ह्याला फेटा वेगळा लावायची गरजच नाही. फायबर मुखवटे आहेत.
हम्म.
हे आहे आपले पितळी पारंपरिक मुखवटे, किरीटवाले, ह्याला किरीट म्हणतात. आणि हे ज्येष्ठ गौर, हे शक्यतो श्रावणामध्ये बसवतात.
ज्येष्ठ गौर
पाच साईज आहेत फायबर बॉडीमध्ये.
आपल्याकडे. ओके. हम्म, हम्म.
तसंच पीओपी मध्ये पण आपल्याकडे पाच साईज आहे. आपण स्टँडवर ठेवू शकतो.
अच्छा.
ही आपण टू इन वन बॉडी केलेली आहे. प्रत्येक साईज मध्ये तसं करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
पावणे तीन फुटापासून ते साडेतीन फुटापर्यंत.
हम्म, हम्म.
ह्याचे असे हात निघतात.
अच्छा.
आणि नवीन पावलं ही यावर्षी काढलेली आहे, ती अमरावती स्टाईल पावलं.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता गौरी आणि गणपतीचा सण जवळ आलेला आहे आणि तुम्हाला जर होलसेलमध्ये गौरीसाठी लागणारे मुखवटे, गौरीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साईजमध्ये बॉडी खरेदी करायची असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला तुळशीबागेतलं खूप मोठं सुप्रसिद्ध शुभलक्ष्मी गौरी भांडार हे गौरीच्या मुखवट्याचं शॉप दाखवणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला व्यवसायासाठी प्युअर होलसेलमध्ये गौरीचे मुखवटे, गौरीच्या बॉडी खरेदी करता येतील, कारण हे स्वतः या सगळ्या गोष्टींचे मॅन्युफॅक्चरर आहेत. त्यामुळे तुम्हाला अगदी होलसेलमध्ये या ठिकाणी विक्रीसाठी गौरीचे मुखवटे आणि गौरीच्या बॉडी खरेदी करता येणार आहेत. सोबतच तुम्हाला रिटेलमध्ये सुद्धा यांच्याकडे गौरीचे मुखवटे आणि बॉडी खरेदी करता येणार आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे जे शॉप आहे पुण्यातील जे तुळशीबाग आहे, तुळशीबागेमधील राम मंदिर आहे, राम मंदिरच्या उत्तर दरवाजामध्ये हे शॉप आहे. उत्तर दरवाजामधून आलं की तुम्हाला राईट साईडलाच हे शॉप बघायला मिळेल. नमस्कार ताई, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर मागच्या वर्षी सुद्धा आपल्या शॉपचा व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओला कसा रिस्पॉन्स होता आणि आमच्या प्रेक्षकांना तुमचे मुखवटे नक्कीच आवडले असतील.
नाही, खरंच खूप छान रिस्पॉन्स होता. तर बरेच कस्टमर त्याच्यामुळे आपल्यापर्यंत पोचले, तुमच्यामुळे आमच्याकडे पोचले आले आहेत.
हम्म, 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 हम्म.
आता आपण यावर्षी पण आपण म्हणूनच परत एक व्हिडिओ बनवतोय. ताईंना मी खास त्याच्यासाठीच बोलवलेलं आहे का तर तुमच्यापर्यंत आम्ही पोचतो ताईद्वारे.
ओके, तर मग मागच्या नक्कीच हम्म, तर मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी काय नवीन वेगळं घेऊन आलात तुम्ही?
यावर्षी बरेच प्रकार नवीन काढलेले आहेत.
हं, हं.
अमरावतीमध्ये पण आपण नवीन मुखवटे काढलेले आहे, थोडंसं वेगळं काहीतरी.
हं, हं, हं.
बॉडीमध्ये पण बरेच चेंजेस केलेले आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये क्वालिटी, व्हरायटी, साईज सगळं तुम्हाला अवेलेबल होईल. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला पहिले पेनचे मुखवटे दाखवणार. ते पारंपरिक मुखवटे आहेत.
हं, हं.
त्याच्यामध्ये तीन साईज असतात आणि शेड्स वेगवेगळे असतात.
ओके.
तर हा एक मुखवटा आहे, ह्याला आपण ब्रॉड नेकलेस असं बोलतो.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्यामध्ये शेड्स आहेत. आता हा एक शेड झाला, स्किन टोन झाला, तर त्याच्यामध्ये अजून व्हरायटी, कोणाला दागिने घातलेले हवे आहेत तर दागिनेवाला मिळतो, विदाऊट दागिना पाहिजे तर विदाऊट दागिना आवडीनुसार मिळतात.
ओके. हं, हं, हं. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. हं, हं, हं.
मग पुढे त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आले, ही झाली मध्यम साईज. तर ह्याच्यामध्ये पण तीन प्रकार आहेत.
हं, हं, हं.
हा तीन बिंदी, त्याच्यामध्ये कलर शेड आहे, हा पिंकमध्ये आहे, हा स्किनमध्ये आहे, त्याच्यामध्येच हा पूर्ण सजवलेला मुखवटा आहे.
ओके. हं, हं. वॉव, फार सुंदर आहे, मस्त. म्हणजे दुसरे दागिने घ्यायचीही गरज नाही.
की हा दुसरे ज्यांना दागिने नाही घालायचे, ज्यांना ऑलरेडी सजलेली गौरी पाहिजे ती लोक हे नेतात.
हं, हं.
ही कोल्हापूर महालक्ष्मी म्हणतात, कोल्हापूर मुखवटा थोडक्यात.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हा अंबाडा, ह्याची एक पॅटर्न वेगळी आहे या गौरीची.
हं, हं.
मग पुढे आलात का हा सिंपलमध्ये आहे, हा मध्यम साईजचा मुखवटा झाला.
ओके. काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत मग आपल्याकडे?
स्टार्टिंग आपल्याकडे पाचशे रुपये जोडीपासून सुरुवात आहे.
पाचशे रुपये जोडीपासून. हे होलसेलचे रेट सांगताय का?
हो हो, होलसेलचे रेट आहेत हे.
ओके. हां, मग अधिक माहितीसाठी कॉल केलं तर तुम्ही डिटेल माहिती द्याल.
हो हो, नक्की नक्कीच. मग त्याच्यानंतर हा मध्यम साईजचा मुखवटा, त्याच्यामध्ये पण तीन शेड्स असतात, पिंक असते, स्किन असते आणि ही ग्लॉसीमध्ये असते.
हं, हं, हं. ग्लॉसीमध्ये. ओके.
तर प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे ते मुखवटे आम्ही बनवतो. हा आहे मोठा मुखवटा, याला आम्ही जम्बो मुखवटा म्हणतो.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला सेम तीन शेड्स मिळणार, पिंक मिळणार, स्किन मिळणार.
हं, हं, हं. हं, हं.
अमरावती मुखवट्यामध्ये पण तीन ते चार प्रकार आहे आणि यावर्षी अजून दोन तीन नवीन प्रकार केलेले आहेत आपण.
अच्छा, त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत.
त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे.
ओके.
जवळजवळ दोन हजार रुपये जोडीपासून आपण सुरुवात केलेली आहे अमरावती मुखवट्यामध्ये, ती पण तुम्हाला दाखवते मी.
सुरुवात केलेली आहे. हं, हं, हं.
मुखवटा जो सर्वसामान्य लोकांना पण घेता येईल असा कमीत कमी रेटवाला, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे तीन ते चार प्रकार आहेत. तर ही झाली स्टार्टिंग साईज, हा दोन हजारापासून जोडी.
हं, हं, हं. दोन हजारपासून. हं, हं.
तर त्याच्याम-, त्याच्यानंतर ही साईज येते, मोठी साईज, ही त्याच्यातली मोठी साईज झाली.
अच्छा. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये आता हा म्हणजे ह्याला दागिना नाही आहे आणि खालच्या ह्याला दागिना आहे, तर ते पण प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे लोक सिलेक्ट करतात.
ओके. अच्छा. हं. आणि आता कुणाला क्वांटिटीमध्ये बाहेरून मागवायचं असेल तर मग तुम्ही का ऑनलाईन पाठवता का मग?
हो, पाठवतो ना, कुरिअरची सर्व्हिस आहे, तर कुरिअरचे जे काही शिपिंग चार्जेस आहेत ते त्यांना एक्स्ट्रा पडतात.
ओके. ओ
आता हा पण एक अमरावतीमधला अजून एक शेड आहे, त्याच्यामध्ये पण दोन शेड केलेले आहेत.
हं, हं.
हा ग्लॉसीमध्ये थोडा केलेला आहे, एक मॅटमध्ये केलेला आहे.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये पण दागिना आणि विदाऊट दागिना दोन्ही पण मिळणार.
विदा विदाऊट दागिने. हं, हं.
आपण आता अमरावतीचे मुखवटे बघणार आहोत.
ओके.
त्याच्यामध्ये तीन साईज आहेत, एक लहान, मध्यम आणि मोठा असे तीन असतात.
हं, हं. ओके.
तर त्याच्यामध्ये खळी, बिनखळी आणि खळी असेच असतात मुखवटे.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
हे नेहमी म्हणजे पार चालू आले झालेले मुखवटे.
ओके. आणि मला थोडासा शेडमध्ये पण फरक वाटतोय.
हा, शेड्समध्ये तुम्हाला फरक मिळणार की कोणाला पिंक मिळणार, कोणाला स्किन मिळणार, जसं ज्याची आवड आहे तसे आपल्याकडे शेड्स पण केलेले आहेत.
हं, हं, हं. ओके. दोन हजार पासून किती हायेस्ट रेट आहे?
दोन हजारापासून सहा हजारापर्यंत आहेत.
किंवा तुम्हाला क्वांटिटीमध्ये हे बुक मुखवटे घेऊन तुम्हाला विक्री करायची असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही भेट द्या. या ठिकाणचा डिटेलमध्ये ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
यावर्षी आपण अमरावतीमध्येच हे चार प्रकार नवीन काढलेले आहेत.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये पण चार साईज काढलेले आहेत.
हं, हं, हं.
तर हा एक मुखवटा, त्याच्या खळी आपण डीप केलेली आहे, त्याला दोन्ही गालांना खळ्यात लगेच दिसून येतात.
अच्छा. हं, हं. मला वाटतं पहिले एकाच गालाला खळ असायची, आता ह्या वर्षी हं, हं.
एकाच गालाला होती पण आणि नजरेत येत नव्हती. आता यावर्षी आपण थोडंसं बदल करून ते डीप खळी केलेली आहे की लोकांना पटकन नजरेत येईल.
हं, हं.
ह्याच्यामध्ये नॅचरल स्किन टोन असते आणि डोळे पाणीदार असतात ह्याचे.
ओके. हां, हां, हां.
जसं की लेन्स लावलेत पण लेन्स नसतात, ती आखणी केलेली असते.
हं, हं. अच्छा. खूप सुंदर, मस्त.
सगळ्यांना वाटतं की लेन्स लावलेत पण लेन्स नाही आहेत, ते आखणी असते ती.
हं, हं, हं.
तर आपलं दुकान आता ही आमची तिसरी पिढी चालू आहे.
अच्छा.
तर आपला तुळशीबागेत राम मंदिरात बुरके सराफच्या शेजारी आपलं शॉप आहे. तर कोणाला काही अडचण आली, दुकान नाही सापडलं तर त्यांनी मला फोन केला तरी चालेल, त्यांना मी लोकेशन सेंड करेन.
हं, हं. ओके.
अजून हे नवीन तीन प्रकार काढले, जे पारंपरिक पेनचे मुखवटे लोक घ्यायची, त्याच्यामध्येच आपण थोडंसं नवीन काढलेलं आहे की त्याच्यामध्येच डोळे पाणीदार आणि अमरावती पॅटर्नमध्ये मुखवटे काढलेले आहेत, जे पारंपरिकरित्याने चालू आलेले आहे.
हं, हं, हं. ओके. हं, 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 हं.
जे आपले पहिले पेनचे रेग्युलर यायचे, तर त्याच्यामध्ये आपण हा प्रकार नवीन केलेला आहे यावर्षी, नाविन्यपूर्ण.
हं, हं, हं. हो, काहीतरी नाविन्यपूर्ण. आणि तुम्ही शुभलक्ष्मी गौरी भांडारमध्ये आलात की तुम्हाला दरवर्षी काही ना काहीतरी नवीन नवीन बघायला मिळतं.
हो,
सगळं सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं मिळतं या ठिकाणी. हटके कलेक्शन असते गौरीच्या मुखवट्यांचं पण यांच्याकडे.
हे आता अमरावती बाळाचे मुखवटे, तर त्याच्यामध्ये पण दोन साईज असतात, ही लहान साईज, ही मोठी साईज.
हं, हं. हं, हं.
ही पण बाळाची लहान साईज, ही मोठी साईज. तर त्याच्या सुटेबल आपल्याकडे बॉडी पण अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
हो, फेटे फिक्स आहेत ह्याच्यात, ह्याला फेटा वेगळा लावायची गरजच नाही, ते इनबिल्ट आहे त्याच्यामध्येच.
ओके. ओके, फार सुंदर. हं, हं. घेतो इन्क्लुडिंग ह्याचे रेट वेगळे असतात का मग इन्क्लुडिंग मुखवट्याचे रेट असतात?
हां हां. ते आता हे मोठी आहे त्याचे रेट वेगळे असतात आणि काही लोक माझ्याकडे पूर्ण सेट घेतात, तर त्याच्यामध्ये हे बाळ पण इन्क्लूड असतं.
ओके. हं. ओके.
ते प्रत्येकाच्या आवडीनुसार, कोणाला बाळ पाहिजे असतं, कोणाला नको असतं, कोणाकडे पद्धत असते बाळ ठेवायची तर नसते.
हं. त्याच्यानुसार मग हां, कमी जास्त रेट होतात.
तर काही लोक फक्त गौरीचे मुखवटे घेतात, काही लोक फक्त बाळ घेतात, त्यांच्याकडे ऑलरेडी गौरीचे मुखवटे असतात, तर त्याच्याप्रमाणे ते घेतात.
बरोबर आहे. हं, हं.
सुट्टी बाळ पाहिजे तर सुट्टी बाळ पण मिळतात आपल्याकडे. आता हे आपले फायबर मुखवटे आहेत, त्याच्यामध्ये दोन साईज असतात, एक लहान आणि मोठा. मोठ्यामध्ये तुम्हाला दोन व्हरायटी मिळते, एक दागिना आणि एक विदाऊट दागिना.
मग याच्यामध्ये आणि काही अ, दुसऱ्या म्हणजे आहे मटेरियल?
नाही, फायबरमध्ये हे दोनच व्हरायटी येतात, अजून नाही येत.
ओके. हं, हं.
तुम्हाला पी ओ पी आणि शाडू डेंटल प्लसमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, भरपूर रेंज मिळते.
हं, हं. मग रे रेटमध्ये पण फरक असतो की?
रेटमध्ये पण फरक असतो, फारसा नसतो, पण
आणि बेस्ट कोणता असतात मग?
ओरिजिनल नॅचरल तुम्हाला पाहिजे तर ते मातीचेच मुखवटे घ्यायचे.
ओके. हं, हं, हं.
आता काही जणांना ॲब्रॉड न्यायची आहेत, कोणाला टिकाऊ पाहिजे की वर्षानुवर्ष ते बदलत नाही, तर ते फायबर घेऊन जातात.
ओके. हं, हं.
फायबर मुखवटा कोण शॉपमध्ये डिस्प्ले करायला घेऊन जातं, तर त्या हिशोबाने ते फायबर मुखवटा.
हं, हं, हं. तर पारंपरिक म्हटलं की
पारंपरिक म्हटलं की तुम्हाला मातीचेच मुखवटे घ्यायला लागतात, कारण ते आपल्याकडे कसं आहे, सुख आणि दुःखाला विसर्जन करायला लागतात, त्याच्यासाठी आपण ते मातीचे मुखवटे घेतो.
बरोबर आहे. हं, हं. हं.
हे आहे आपले पितळी पारंपरिक मुखवटे.
वाह!
पूर्वीपासून जे बसवतात पारंपरिक ते हे पितळी मुखवटे.
हं, हं.
ह्याच्यामध्ये भरपूर रेंज आहेत, साईज आहेत, प्रकार आहेत.
ओके. साईज पण आहे त्याच्यामध्ये. हं.
आता ह्याच्यामध्येच तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार बघायला मिळतील, साईज बघायला मिळतील.
ते हं. हे अगदीच अगदीच पारंपरिक दिसतोय हा.
हो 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 पूर्वीपासून जे बसवतात ना, काहीकडे पितळी म्हटलं की एक पण बसवतात, कोणाकडे जोडी बसवतात.
एकदम जुन्या काळात जशा असतात सेम तसा. हो. हं, हं. ओके. मग हे वजनावर आहे का नगावर आहे?
हे नगावर असतं.
ओके. आणि याच्यामध्ये पण हे नवीन मुखवटे आहेत.
ह्याच्यामध्ये पण हे किरीटवाले, ह्याला किरीट म्हणतात.
अच्छा. हं, हं, हं.
तर ह्याच्यामध्ये पण डबल किरीट, सिंगल किरीट, ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल असतात.
हं. साईज आहे. तीन साईज आहेत.
ह्याच्यापेक्षा मोठी आहे, जम्बो साईज पण असते.
ओके. हं.
आणि हे ज्येष्ठ गौर, हे शक्यतो श्रावणामध्ये बसवतात.
ज्येष्ठ गौर. हं, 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 हं.
कोण कोण गौरी म्हणून पण बसवतात, तर श्रावणात पण.
अच्छा, हे काय पेंट केलेलं आहे का?
हो, हे पेंटिंग असतं असं.
ओके.
हे बघा, हे तांब्याचं मटेरियल असतं, तांब्या आणि हे माटी असते, ती अशी पेंटिंग करून गौर उभी करतात ती.
हं, हं, हं. अच्छा. त्याला पेंट केलेला. Okay, okay, okay.
तर ही आपल्याकडे पेंटिंग करून सुद्धा मिळते.
ओके. मग आमच्याकडच्या भांड्याला करता की मग तुमच्याकडचंच?
हो, तुम्ही अगर तुमचं असेल पहिल्यापासूनचं ते आणून दिलं, परत रिपेंट करायचं असेल तर तेही देतो आम्ही करून.
ओके. हं, हं.
इवन पितळी मुखवटे पण पॉलिश होतात, कलरिंग होतात, अगदी नवीन कोरे होऊन जातात रिपेंटिंगमध्ये.
हं, हं. ओके.
आपण फायबर हाफ बॉडी बघणार आहोत.
बरं.
तर त्याच्यामध्ये पाच साईज असतात.
हं, हं.
ही एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि या पाच नंबर.
हं. अच्छा. हं. अच्छा.
तर नंबर म्हणजे साईज असतात, लहान पासून मोठ्यापर्यंत साईज असतात.
नंबर म्हणजे काय साईज लहान मोठे आहेत का? अच्छा. हं, हं, हं.
त्या हिशोबाने प्रत्येकजण मुखवटे पण चूज करतात.
ओके. म्हणजे पाच साईज आहेत आपल्याकडे.
पाच साईज आहेत फायबर बॉडीमध्ये.
ओके. हं, हं.
तसंच पीओपी मध्ये पण आपल्याकडे पाच साईज आहेत.
अच्छा.
तशाच एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हं, हं. आणि हे डिसमेंटल आहे आपण
हे डिसमेंटल आहे. ह्याचे हात मी तुम्हाला दाखवते, ही बॉडी कशी लावायची ते.
हं, हं, हं.
ही हा असा स्टँड येतो, तो कस्टमरच्या हिशोबाने दीड फूट, दोन फूट आणि अडीच फूट असे तीन साईज येतात स्टँडमध्ये.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि ह्याचे ना हे हात फक्त सुट्टे होतात, बाकी मधली बॉडी तशीच राहते.
अच्छा. हं. आणि पुन्हा बॉक्स पॅकिंग करून आपण ठेवू शकतो.
परत बॉक्स पॅकिंग करून तुम्ही ठेवू शकता. अनब्रेकेबल असतं.
हं, हं, हं.
आणि काय रेंज स्टार्ट होते मग याच्यामध्ये?
ही साधारण चार हजारापासून सुरुवात आहे जोडीचा रेट, फायबर हाफ बॉडीचा.
जोडी, जोडीचा रेट.
आणि पीओपी पंधराशे पासून सुरुवात आहे जोडी.
जोडी.
सगळे जोडीचाच रेट असतो, ज्याला सिंगल पाहिजे त्याचा अर्धा रेट करून मग देतो आम्ही.
अच्छा. हं, हं.
काही लोकांकडे सिंगल असते. आता फायबर आपण फुल बॉडी बघणार आहोत, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे पावणे तीन फुटापासून बॉडी असते.
अच्छा. हं.
तर ही बघा, ही पावणे तीन फुटाची बॉडी, सगळ्यात लहान साईज म्हणजे पावणे तीन फूट.
ओके. सगळ्यात छोटी. हं, हं, हं. आणि याच्यात काही प्रकार असतात का मग सेम?
त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकार मिळतील पावणे तीन फुटामध्ये, कारण ही खूप कमी चालते बॉडी, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जास्ती प्रकार नाही, हाईट कमी आहे.
हं, हं, हं. हाईट कमी आहे.
ही जास्ती करून आम्ही स्पेशली पितळी मुखवट्यासाठी काढलेली आहे.
अच्छा.
पितळी मुखवटा ह्याला एकदम परफेक्ट सूट होतो. साधारण हे बघा, आता काही लोकांना हाफ बॉडी नको असते, तर त्यांना फुल बॉडी पाहिजे असते, तर त्याला ही बॉडी सूट होते.
हं. हो. हो, परफेक्ट झाले एकदम.
हां, ह्याच्यापेक्षा मोठा मुखवटा असेल पितळ्यामध्ये तरी तो सूट होतो.
खूप छान. हं.
आता ही तीन फुटाची बॉडी झाली, ही तीन फूट बॉडी.
हां. हं, हं, हं.
ह्याची हाताची आणि पायाची बोटं सुट्टी केलेली आहेत आपण.
अच्छा. हां, हां, हां. वेगळं पण काहीतरी.
हां, ह्याच्यामध्ये तुम्ही जोडवी मासोळी घालू शकतात, हातामध्ये दागिने घालू शकतात, अंगठ्या घालू शकतात, जसं पाहिजे तसं.
हं, हं. हो, जसं पाहिजे तसं सजवू शकतो आपण.
आणि परत ही आपण स्टँडवर पण ठेवू शकतो, जशी आपण हाफ बॉडी ठेवू शकतो तशी आपण ही फुल बॉडी पण स्टँडवर ठेवू शकतो.
हं, हं. अच्छा.
ती आपण टू इन वन बॉडी केलेली आहे. प्रत्येक साईजमध्ये तसं करू शकतो, पावणे तीन फुटापासून ते साडेतीन फुटापर्यंत.
हं, हं, हं. अच्छा.
तर काही लोकांना नवरात्रीत बसवायची करायची असते तर वरचा पोर्शन लागतो, तर ही बसवायची म्हणून पण ते करू शकतात.
हं, हं, हं. ओके.
तर इथे खाली लेगिन्समध्ये पाय बनवून ती अशी पावलं लावायची, अशी पावलं लावायची त्याला, आणि ती बसलेली म्हणून पण सजवू शकता तुम्ही.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
आता तीन फुटामध्ये आपल्याकडे जवळजवळ तीन फुटामध्ये चार प्रकार आहेत, तर ते चार प्रकारची क्वालिटी येते आपल्याकडे आणि त्याप्रमाणेच त्याचे रेट पण असतात, क्वालिटीनुसार रेट असतात.
हं. अच्छा. हं, हं, हं.
तर ही तीन फूट झाली, ही साडेतीन फूट झाली.
ओके.
तर साडेतीन फूटमध्ये ह्याचे पंजे सुट्टे आहेत, पायाचे पंजे पॅक आहेत, हाताचे पंजे सुट्टे आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
तर ह्याच्यामध्ये अजून एक काही लोकांना हाताचे आणि पायाचे पंजे पॅक पाहिजे असतात, त्यानुसार पण आपण ती बॉडी काढलेली आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार काढलेली आहे.
हं, हं. अच्छा, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार.
आता ह्याच्यामध्ये अजून प्रकार म्हणजे हातापायाची बोटं सुट्टी ती पण आहे.
हं.
हे बघा, ही साडेतीन फुटाची बॉडी, ह्याची पण हातापायाची बोटं तुम्हाला सुट्टी मिळणार, ज्याच्यामध्ये तुम्ही जोडवी मासोळी घालू शकणार, हातामध्ये दागिने घालू शकणार.
हं, हं. हां. हं.
ह्याच्यामध्ये अजून एक प्रकार म्हणजे ह्याच्यामध्ये आपण दोन प्रकार काढलेले आहे, एक पाय असा पुढे घेतलेली आणि एक सरळ पाय.
ओके. हं, हं, हं. अच्छा.
आणि या सगळ्या बॉड्या टू इन वन बॉडी आहे की तुम्ही स्टँडवर पण बसू शकतात आणि उभी पण करू शकतात पायावर, अशा आहेत.
हं, हं, हं. ओके. हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला साईज मिळणार.
ओके. ह्या वे अ, मोठ्या साईज आहेत.
हा, ह्या चार फुटाच्या झाल्या साईज.
हं, हं, हं.
हे बघा, चार फुटामध्ये पण जवळजवळ आपल्याकडे चार प्रकार आहेत.
ओके.
आणि सगळ्यात उंच म्हणजे ही साडेचार फुटाची बॉडी.
हं, हं.
त्याच्यासाठी आपण सुटेबल असा मुखवटा पण काढलेला आहे की त्या बॉडीला सूट होईल. ही बाळ बाळांमध्ये पण आपल्याकडे तीन प्रकार आहेत आणि तीन साईज आहेत.
ओके.
तर ही आपण स्पेशली पितळी मुखवट्यांसाठी काढलेली साईज, छोटी साईज, ही एक नंबर साईज.
छोटी. हं, हं.
त्याच्यानंतर ही साईज, हे अखंड असतं.
अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हात फोल्डिंगवाला सुद्धा मिळणार.
ओके. म्हणजे हे डिसमेंटल वगैरे नाही आहे?
हां, हे डिसमेंटल नाहीये, हे अखंड.
ओके. हं, हं. फक्त अ, चेहरा तेवढा.
हां, ह्याच्यासाठी हे मुखवटे सूट होतात.
ओके.
त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्येच डिसमेंटलवाली, ह्याच्यामध्ये हेच मुखवटे या बॉडीला पण सूट करतात.
हं. हं.
त्याचे हात निघतात.
अच्छा.
हे बघा, हात डिसमेंटल होतात.
हं, हं. ओके. म्हणजे नंतर ठेवायला एकदम ईझी आहे.
हो, नंतर ठेवायला सोपं जातं. अजून एक साईज आहे, ह्या मुखवट्यासाठी स्पेशल ही बॉडी काढलेली आहे.
अच्छा.
हा सगळ्यात मोठा साईजचा मुखवटा बाळाचा.
हं, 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 हं. ज्यांच्या गौरी मोठे साईज आहे त्यांच्यासाठी ते सूट होतात आणि हे पण डिसमेंटल आहे.
त्याचे गौरी, हा हा डिसमेंटल होतात. आणि आपण बाळाचे कपडे पण ठेवलेले आहेत, ज्या बॉडीप्रमाणे आपण शिवून देतो कपडे रेडी.
हं, हं, हं. ओके, ओके, ओके. लहान मोठं.
आता आपण बसलेली गौरी बघणार आहोत.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये पण आपण दोन साईज काढलेले आहेत, एक लहान आहे आणि ही मोठी.
अच्छा. हं.
यावर्षी आपण ही साईज मोठी काढलेली आहे, Jumbo size.
अच्छा, जम्बो साईज आहे. Okay.
आता या मुखवट्याला म्हणजे या बॉडीला मग रेग्युलर मुखवटा पण जातो.
हं, हं, हं.
तर याचे कुठल्याही मुखवटा, पितळी पण चालतो, पीओपी पण चालतो, शाडूचा पण चालतो, प्रत्येक मुखवटा ह्याला सूट होतो.
कुठल्याही प्रकारचा चालतो का फक्त खळीचाच पाहिजे? हं. हं.
त्याचे हाता डिसमेंटल कसं होतं ते आपण बघूयात.
हं, हं.
ह्याचे असे हात निघतात आणि हे पाय ठे निघतात असे, की जेणेकरून नंतर तुम्हाला ठेवायला सोपं जातं
अच्छा. हं, हं. सोपं जातं.
आणि फिटिंग पण एकदम सोपी आहे.
हं, हं, हं.
आता ही मोठी आहे, ही जम्बो बॉडी काढली आहे, त्याच्यासाठी आपण थोडी वेगळी फिटिंग केलेली आहे.
हं. अच्छा.
तर त्याच्यासाठी आपण सुटेबल असा मेन मुखवटा पण काढलेला आहे त्याच साईजचा.
हं, हं. त्याच साईजचा.
आता ह्याची फिटिंग थोडीशी वेगळी आहे, बघून घ्या.
हं.
ह्याचे हात निघतात, ह्याचे असे हात निघणार.
हं, हं, हं.
हम्म, तुम्ही असं हम्म.
हं. हं. दोन्ही पण निघतात.
हो, आणि परत कमरेवरचा भाग पण निघणार.
अच्छा.
हा बघा,
हं, हं, हं. पूर्ण डिसमेंटल आहे.
कारण ही साईज मोठी असल्यामुळे आपण ते तसा केलेलं आहे.
हं, हं, हं.
परत ह्याचे असे पाय पण निघतात,
अच्छा. अरे वाह!
ह्याचे पाय पण काढून ठेवू शकता तुम्ही.
हं, हं. फायबर बॉडी आहे ना?
ही फुल फायबर बॉडी आहे, दोन्ही पाय निघणार असे, एक दोन तीन, तीन पार्ट मध्ये ती वेगळी होणार आणि हा मधला पार्ट चौथा अखंडवाला.
हं, हं. ओके. आणि हे वर्षभर आपण व्यवस्थित ठेवू शकतो.
हो हो, व्यवस्थित. आणि आपण ह्याला धुवू पुसू पण शकता, काही प्रॉब्लेम येत.
हं.
आता आपल्याकडे पावलं पण आहेत, त्याच्यामध्ये पण दोन साईज आहेत आणि दोन प्रकार आहेत.
हं.
ही लहान सेम पावलं आहेत, फक्त साईज लहान आणि ही मोठी.
हं, हं, हं.
आणि नवीन पावलं ही यावर्षी काढलेली आहे, ती अमरावती स्टाईल पावलं, एकदम रेखीव आणि ओरिजिनल लुक देणारी, जसं की खरीच पावलं आहेत लक्ष्मीची.
छान वाटतात एकदम. <chuckles> हो. हं. खरीच पावलं आहे तसं आहे. बरोबर.
नमस्कार. आतापर्यंत तुम्ही गौरीचे वेगवेगळे मुखवटे बघितले, तर आता गौरीची बॉडी आता नवीन पद्धतीची आल्यात, ज्याला खोचायला जागा नसते, तर ती साडी बांधून कशी ड्रेप करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
हं, हं.
चला तर मग, तर ही आपण सहावारी साडी घेतली आहे.
हं. तरी साधारण किती वेळ लागतो साडी नेसवायला?
एक पाच ते दहा मिनिटात साडी झाली पाहिजे आपली.
हं, हं.
हे खालनं अशा जुळून घ्यायच्यात मिऱ्या, की म्हणजे त्या वरतून मग आपल्याला एकसारख्या मिळतील.
हं. हो.
एक हात असा मारून घेऊन हे सरळ घ्यायचं आहे बघा, म्हणजे खाली एकसारखं येतं.
एकसारख्या आल्या.
येस. आणि हा जो आपण एक मीटर सोडलाय हा गौरी भोवती असं फिरून घ्यायचा आहे डाव्या बाजूने.
हं, हं. हं.
हा इकडं दोन मीटर पदर आपण सोडून दिलाय. आपल्या गौरीच्या हाईटनुसार तुम्ही दोन मीटर, अडीच मीटर, दीड मीटर आपलं ठेवू शकता, एवढा गौरीच्या पोटापर्यंत.
हं. ओके. हं.
आणि इथे एक नाडी बांधून घ्यायची. पूर्ण पदर ओढून घ्या पहिला, मग तुम्हाला जसा पाहिजे तसा हाईट नंतर ऍडजस्ट करता येईल.
हं, हं, हं.
हा उजवा हात आतमध्ये घालून प्लेट्स क्रिएट करायचा वरती, आणि फक्त तुमचा हलणार नाही, नजर वरती बघते कधी खाली बघते, तर पेपर लावला तर एकदम फिटिंग मध्ये मुखवटा बसतो.
हं. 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 परफेक्ट.
हो, त्याच्या हा आंबाडा एवढा मोठा आहे की त्याच्यावर तुम्ही मोठी लिली, लिलीची वेणी, गुलछडीची वेणी, किती पण जाड गजरा, परत तुम्ही सप्लिमेंट, गंगावन वगैरे सगळं बसू शकतं.
हां, हां. अच्छा.
इथे प्लस पदर टाकायला एक पिन पण, होल पण आहे, त्याच्यामध्ये पिन टाकली की पदर सुद्धा हलणार नाही.
हं, हं, हं.
आणि मग गजरा लावून झाल्यानंतर ना हे फक्त वेल आपण अडकून घेऊया याच्यात. आता बघितले असेल व्हिडिओ, तर आपली गौरी तयार आहे.
हं.
हे असे पैंजण पण मिळतात घुंगराचे, सो हे पैंजण आपण घालणार आहे गौरी.
हं, हं. हं. पॅक पण करू शकतो, नुसतं ठेवलं तरी चालून जातं.
हो चालतं आपल्या साईजनुसार. आता आपण तोडे घालणार आहे त्याला, म्हणून थोडे लूज ठेवलेत आपण.
हं. हं.
तर अशा प्रकारे आपण सगळे गौरीचे मुखवटे, गौरीची बॉडी सगळं दाखवलेलं आहे. गौरीला कसं सजवायचं, त्याला कशी साडी नेसवायची हे सगळं तुम्ही बघितलेलं आहे. तर तुम्हाला गौरी हवी असेल तर लवकरात लवकर आमच्या शॉपला व्हिजिट द्या.